नमस्कार, शिवराज्य न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुका येथील अर्जुनवाडा येथील गुऱ्हाळामध्ये इंधन म्हणून रबर टायर वापरल्याने ग्रामस्थ संतप्त. त्या धुरामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याने नागरिक चांगलेच संतप्त झाले आहेत. या गावातील ग्रामस्थांचा जीव टांगणीला लागला असताना प्रशासन जागं होणार की नाही असा सूर गावातून निघत आहे व अशा गुऱ्हाळावर कारवाई झाली नाही तर ग्रामस्थांनी आंदोलन छेडण्याचा इशारा दोन दिवसापूर्वी दिला होता. या पार्श्वभूमीवर आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्थांनी आंदोलन केले. यावेळी कडक असा पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला होता. बघत राहा शिवराज्य न्यूज, सचिन बेलेकरसह. पाहूया शिवराज न्यूजला ग्रामस्थांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
ज्या घराजवळ घाणा आहे, मग त्याचा धूर आमच्याकडे येतोय.
हां. हं. हं.
त्या धुरामुळे आम्हाला वाईट परिणाम, नजरं जायची पाळी आली.
हं.
काय जगायचं का मरायचं काय ते सांगा.
हं.
गुऱ्हाळघर इथं चालू आहे, त्यांनी कुशन बंद करावे अशी माझी तीव्र इच्छा आहे. जर माझ्या सासऱ्यांचे डोळे गेले तर ह्याला कोण जबाबदार राहणार आहे? पंचायत राहणार आहे का घाणा मालक राहणार आहे का आणि कोण राहणार आहे का शासन राहणार आहे? माझी एवढीच इच्छा आहे की गुऱ्हाळगंध बंद करावं गुऱ्हाळघर आणि कुशन त्यांनी जाळणे बंद करावे, एवढीच इच्छा.
सालाबादप्रमाणे बरेच गाणं आहे ते प्र- चालू वर्षी त्यांनी दोन वर्ष झाली कुशन जाळत आहेत. त्यामुळं प्रदूषणाचा धुराचा व प्रदूषण जोरदार वा- झालेलं आहे. माझं स्वतःचं घर ते घाण्यापासून शंभर किलोमीटरवर शंभर मीटरवर आहे. तरी पण आमच्या घरात एवढा धूर येतोय की सकाळपासून संध्याकाळपासून आमची दारच उघडलेली गेली जात नाही. खिडक्या दारं सगळे आम्ही पॅक करून बसलेलो असतो. त्या बा- एरियातली सर्व जवळजवळ सर्व घरं बाधित झालेली आहेत आणि ऑक्सिजनचं प्रमाणच बंद झाल्यानंतर सगळी आजारी आहेत. सर्व सर्व छातीचा आणि याचा खोकल्याचा त्रास आता सर्रास गावाला चालू झालेला आहे. त्याचा उद्रेक झालेला आहे आता. त्यामुळं शासनानं ह्या ह्याच्या ह्या तसेच या पाण्याचा आणि ब- कुशन घाण्याचा सांडपाण्याचा रस घाण केमिकल टाकल्याला वड्यामार्फत सर्व नदीला जात आहे. त्याच्यापासून आमच्या जमिनी नापीक झालेल्या आहेत आणि आता त्याचा स- भा- सर्वाचा परिणाम ह्या ह्याच्यापासून झाला प्रदूषणामुळे झालेला आहे.
ह्या घाण्यामुळं गेल्या वर्षी ठावणं आम्हाला लय त्रास व्हायला लागलाय बघा. तेव्हा तुम्ही याचा बंदोबस्त करणारा का नाही? तुमची बायका पोरं गावात सुरक्षित आणि आम्ही माळवाडीवर राहिला, आम्हाला ह्या धुराचा लय त्रास व्हायला लागलाय बघा. बंद करणारा का चालू करणारा का? आम्हाला जास्त ताप व्हायला लागलाय बघा त्याचा. ह्यो ह्यो घेतल्याशिवाय, पंप घेतल्याशिवाय आम्हाला चालत नाही. डॉक्टरांनी ह्या धुरामुळंच ह्यो पंप वापराय आम्हाला सांगितलंय बघा.
आमच्या घराशेजारी शंभर फुटावर धूर येतो त्या घाण्या घाण्यामुळं, त्यामुळं आम्हासनी खूप त्रास व्हायला लागला. आता मी प्रेग्नेंट आहे, तर डॉक्टरकडे गेले असता डॉक्टरांनी सांगितले की त्या धुराचा त्रास बाळाला पण जाणवायला लागला. आणि आमची मुलगी पण मोठी आहे, ती पंधरा दिवस झाला आजारी आहे. ह्या धुराचा काहीतरी बंदोबस्त करावा.
मी रोहिणी राहुल म्हाकवेकर, राहणार अर्जुनवाडा. कुशनबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या कुशनमुळे मला खूप त्रास होत आहे. डॉक्टरांनी मला स सध्या ताकीद केलेली आहे की गावात तुम्ही राहूच नका, कुशनमुळे तुम्हाला जो त्रास होत आहे त्यासाठी मी दवाखान्यात दाखवून सुद्धा आलेलो आहे. ते त्यामुळं ग्रामपंचायत स ग्रामपंचायत सदस्य असून देखील मी तुम्हाला स्वतः सांगते, पण मी स मी सामान्य नागरिक आहे तरीसुद्धा मला त्रास होतोय. त्यामुळे लहान मुलांना किती त्रास होत असेल याचा विचार करा आणि त्याबद्दल तुम्ही काहीतरी प पुढचं पाऊल उचला आणि हीच माझी विनंती आहे. मी सदस्य असून सुद्धा माझी इथे दखल घेतली जात नाही आहे, तरीसुद्धा मी पुढं शासनाला जाऊन मी ह्या हाय त्या परिस्थितीमध्ये कुशनबंदीसाठी हे उपोषणसाठी बसण्यासाठी मी अजूनही तयार आहे.
नमस्कार, मी हर्षदा दिगंबर म्हाकवेकर, अर्जुनवाडा गावची ग्रामस्थ. या दोन वर्ष झाली या क- घाण्यांच्या का आपल्या धुरामुळे किती लोकांना त्रास होत आहे बघा. एक तर म्हणजे प्रेग्नेंट लोकांना, बा महिलांना, व वयस्कर लोकांना एवढा त्रास होत आहे. माझी मुलगी दोन वर्ष झाली या त्रासाने कंटाळून गेली आहे. अक्षरशः म्हणते की मला कुठेतरी दवाखान्यात नेऊन ठेवा. या आहे ना, मी आता हा एक्सरे सुद्धा काढलेला आहे. आम्ही तिच्या नाकामध्ये अशा ग्रंथी वाढलेल्या आहेत आणि आम्हाला रात्र रात्रभर हा पंप घेऊन बसायला लागतोय. असं तिला वाफ घेत बसायला लागते. एवढा आम्ही रात्रभर दोघं जण आम्ही हिचे बाबा आणि मी आम्ही घेऊन बसतोय हिला. मग या ह्याच्यावर तुम्ही काय करायची कारवाई हे तुम्ही बघा, नाही तर आम्ही नंतर आम्ही ह्याचा काय परिणाम होईल हे आम्हाला पण माहिती नाही.
मी सौ शुभांगी अरविंद पाटील, मी अर्जुनवाडा ग्रामपंचायतची सदस्य आहे. तुमच्या घाण्यामुळं लहान मुलांना, गरोदर मातांना ह्याचा खूप त्रास होतोय आणि तिथं राहणाऱ्या लोकांना, तुम्ही दोनशे फुटावर लांब राहताय पण तिथं राहणाऱ्या लोकांना काय त्रास होतोय तो फक्त त्यांनाच माहिती आहे. लहान बाळांना त्यांच्यात किती त्रास होतोय हे फक्त त्यांना माहिती आहे. आणि ह्यासाठी तुम्ही गावाला वेटी हे करू नका, म्हणजे गावाला त्रास होईल असं काय वागू नका. गावात सगळ्या समाजाला त्रास व्हायला लागलाय तुमचा आणि त्यासाठी आम्ही आंबेडकर साहेबांच्याकडे पण जाऊन येऊ. आज जर वेळ पडली तर मी माझी उपोषणाला बसायची तयारी आहे. गावाच्या सुरक्षेसाठी जर उपोषणाला बसायला लागलं तर मी बाहेर उपोषणाला बसायला तयार आहे.
पण हा धुराडाचा त्रास गावकऱ्यांना बंद झाला पाहिजे.
आता आता वरती वरच्या भागात आमच्या प्रत्येक घरात एक दोन एक दोन पेशंट आहेत प्रत्येक घरात. आणि जर कोणाला धुराची तीव्रता बघायची असली, आम्ही फोन करतो त्या टायमिंगला माळ माळवाडला तिथे या आणि पंचवीस मिनिटं फक्त थांबायचं तिथे, कुणाच्याही घरात येऊन थांबायचं पंचवीस मिनिटं. धूर म्हणजे काय असते, त्याचा त्रास काय होतोय हे तुमचं तुम्ही बघा.
पुढे आलेला आहे, एक नंबर मिळवलेला आहे. शिक्षणाच्या बाबतीत ज्ञानपंढरी म्हणून पुढे आलेला आहे, कुस्तीच्या बाबतीत कुस्ती पंढरी म्हणून पुढे आलेला आहे. परंतु या बाबतीत जर आपण नाव घालवायचं का, हा तुमच्या आमच्या समोरचा प्रश्न आहे. तेव्हा मिळवलेलं नाव तसंच टिकूया, त्याला गालबोट लागू नये अशी इच्छा आहे आणि याचा गांभीर्यानं खरोखरच विचार करूया.
तहसीलदारला दिले, पी डी ओला दिले, सी ओला दिले, प्रदूषण मंडळाला दिले, कलेक्टरला दिले, पण कुणीही यात गांभीर्य आमच्या संघ बोलूच दाखवून लागा नाही. आम्ही जवळजवळ आरोग्यमंत्र्यावर पाच वेळ गेला, पाच वेळेस आमची भेट घ्यायली आरोग्यमंत्र्यांनी. पाच वेळा आम्ही गेला, पाच वेळा आमची भेट घ्यायली आरोग्यमंत्र्यांनी, बोलवून लावले आम्हाला अक्षरशः. तेव्हा हे ताबडतोब घ्यायचं क्विकली एकदम आणि सरळ उपोषण होतं. उपोषण पहिला नंबर माझाच.
कुशन बंद, कुशन बंद, कुशन बंद, कुशन बंद.
सांगितला तरी सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही. त्यानंतर तहसीलदारांना पण या पद्धतीचं निवेदन दिलं, गट विकास अधिकाऱ्यांना दिले, कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. त्यानंतर पालकमंत्री आंबेडकर साहेबांनाही त्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या सगळ्या ओसी आता आमच्याकडे आहेत ऑलरेडी.
गावामध्ये गुरार गुराळ घरे चालू होईल निश्चित. या गुराळ घरापासून की गेली गेल्या वर्षी व चालू वर्षी मोठ्या प्रमाणात घाणा मालकांनी कुशन, प्लॅस्टिक, चपलं हे आणून मोठ्या स्वरूपात जाळ करत आहेत. या जाळातून या गावाला मोठा असा धूर त्यातनं निर्माण होतोय. तो धूर वर जात नाही, तो धूर जड असल्यामुळं कार्बन जास्त असल्यामुळे तो खाली जमिनीवर राहतोय आणि घाणापासून शंभर ते दीडशे फुटावर असणाऱ्या अगदी जवळ असणाऱ्या गरोदर महिला असतील, ग्रामस्थ असतील, कुणाची डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, महिला मोठ्या स्वरूपात आहेत आणि ग्रामस्थ वयोवृद्ध आहेत, त्यांना तरी फार मोठा आणि अगदी लहान मुलं की आज दवाखान्यामध्ये सर्रास लहान मुलांनी याचा त्रास व्हायला लागला आहे. आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं किंवा या कमिटीच्या वतीनं आम्ही लोकप्रतिनिधी मानणार माननीय आंबेडकर साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही हे कानावर गोष्ट घातलेली आहे. कलेक्टर साहेबांना याचं निवेदन दिलेलं आहे, प्रदूषण विभागाला आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. मग ह्या निवेदनात जर आम्हाला जर न्याय मिळत नसेल मग माणसं मेल्यावर हे न्याय देणार आम्हाला काय? हीच आमची या गावापुढं मोठं पडलेलं एक संकट आहे.
आमच्या गावामध्ये गेली तीन वर्ष गेली तीन वर्ष कुशनचा एक नवीन फॅड आलेला आहे आणि ती फॅड म्हणजे असं आहे की सकाळी जो मॉर्निंग वॉकला जातो त्यालाच ते माहिती आहे. ज्यावेळी आपण तोंड म्हणजे तोंडात तुमचं तोंड उघडलं आणि जर तुम्ही घरात वोमिटिंग केलं तर वोमिटिंग करत असताना तुमच्या ह्याच्यातून जे काळं पडते ते फक्त बघण्याजोगं असते. म्हणजे चेष्टा मी काय हे म्हणणं, मी स्वतः मी अनुभवलेलं आहे. आणि मी आणि माझ्यासोबत अनेक दोघं तिघं मी गेली दीड ते दोन वर्षाला मी आम्ही प्रयत्न मी करतोय. मी प्रदूषण महामंडळात मला वाटते सत्तरपेक्षा जास्त वेळा मी गेलेलो आहे आणि त्यांना त्या त्या पद्धतीने जबाबदारी म्हणजे त्या पद्धतीने मी प्रश्न देखील विचारले, बाबा तुम्ही का हे करत नाही, तर त्यांच्याकडून आम्ही त्यांचे परवाने रद्द करू, काय करू, असं भरपूर आहे.